सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास ही घटना घडली. राज चेतन चव्हाण, सुमित साळुंखे आणि सोहन आहेरकर हे तिघे दिवाळीच्या तयारीसाठी गंगापूर इथं फटाके खरेदी करण्यासाठी आले होते. एकीकडे घरात दिवाळीची तयारी सुरू असताना एकही काळी बातमी पोहोचली. आई वडिलांनी अनपेक्षित केलेल्या आनंदाचा दिवस शोकाच्या सावटात गेला. तिघा तरुणांनी फटाके खरेदी करून ते तिघे परतत असताना ढोरेगाव येथील एच पी पेट्रोल पंपाजवळ कारचा टायर अचानक फुटला. टायर फुटताच गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि काही क्षणातच गाडीनं चार ते पाच पलट्या घेत रस्त्याच्या खाली भीषण आपटली. अपघात एवढा गंभीर होता की कारचं स्वरूपही ओळखू येत नव्हतं. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केलं. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी नाणीजधाम यांच्या चोवीस तास मोफत रुग्णवाहिका सेवेच्या पथकानं तीनही जखमींना तात्काळ घाटी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यातील एका तरुणाला उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. जखमी दोघांवर सध्या उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.